जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, लक्षात असू द्या, पहिल्यांदाच बातमी येत आहे लाडकी बहीण योजना संदर्भात. तर मित्रांनो, आता काही काहीला 4500 रुपयाचा मॅसेज हा आलेला असेल लाडक्या बहिणींना. तरी पण ज्यांना कुणाला हा मॅसेज आला नाही त्यांनी लवकरात लवकर काही काम करायची गरज आहे. तुमचा फॉर्म तपासून घ्या. 29 तारखेपर्यंत सर्वांना सूट देण्यात आलेली, कारण की 19 तारखेपर्यंत आता पैसे पडणार आहेत. तरी पण आपल्या फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील तर त्याची सुधारणा करून घ्या आणि सुधारणा करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क साधा. ज्या कुणाच्या लाडक्या बहिणीचा फॉर्म बरोबर भरण्यात आला नसेल त्यांना पैसे भेटणार नाही आहेत. जर तुमच्या शेजारी लाडक्या बहिणीला पैसे भेटले असताना आणि जर तुम्हाला जर भेटले नसतान तर लवकरात लवकर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि त्यांच्याकडून जाणून घ्या की आपला फॉर्म भरण्यात आलेला आहे की नाही, आपला फॉर्म सक्सेस झालेला आहे की नाही. ज्याचा फॉर्म सक्सेस झालेला आहे, ज्याचं स्टेटस चेक केल्यावर सक्सेस दाखवत आहेत, त्यांना 29 तारखेपर्यंत पैसे भेटत आहेत. तरी पण लवकरात लवकर आपले आपले स्टेटस हे जाणून घ्या आणि स्टेटस जाणून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर संपर्क करा. तरी पण काय काय लाडक्या बहिणीला पैसे यायला सुरू झालेला आहे. ज्यांना SMS आलेला आहे, पैसे आलेले आहेत, त्यांना कधीही काही करायची गरज नाही, त्यांचं सर्व ओके आहे. पण ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी ही चिंताजनक गोष्ट आहे. तरी पण या नंबरवर दिलेल्या लवकरात लवकर कॉल करा. आणि अजून एक सूचना आहे, यांच्यासाठी तुम्हाला स्टेटस चेक करण्यासाठी 200 रुपये फीस लागणार आहे, यांची सर्वांनी काळजी घ्या. तर ज्यांना कोणाला स्टेटस चेक करायचे आहे, जाणून घ्यायचे आहे की आपले पैसे कशामुळे आले नाही, त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. लवकरात लवकर आपली समस्या जाणून घ्या आणि 19 तारखेच्या आत ही समस्या सोडवा, तरच तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा भेटेल. लाडक्या बहिणीचे 4500 रुपये तुमच्या खात्यात येतील, अन्यथा कोणालाही याचा लाभ भेटणार नाही. याची सर्वांनी दक्षता घ्या आणि लवकरात लवकर संपर्क करा. राम राम, जय श्री.